आपण ब्रेक मध्ये जेवतोस ना जेवणाच्या?
मला पुढचं बोलून देशील कसं माझं तूच बोलशील ना?
मी बोलते. मी रेवान महादेव काकडे बोलू? सगळं माझ्याकडे हळू असं हळू बघून का बोलत होतास? आणि सकाळ रात्र पप्पी देत राहतात, तू काय त्यांच्या बरोबर राहतोस?
हो हो ग माझी देवी हो.
ए बैला बोल. कोण करत मग?
बैल. अरे मी काय स्वतःला बैल बोलून घेतोय.
त्यांनी पण बघा, कारण याच्यातून मला खूप शिकायला भेटतंय. म्हणजे समोरचा जरी आपल्याशी वाईट वागत असला ना तरी आपण नीट वागायचं.
म्हणजे पांडव, मी सखूचा त्रास सहन करून घेत नाही म्हणून त्यां- म्हणून त्यांना विंचू चावला, त्याच्यावर हात ठेवून डायरेक्ट मी पळालो.
हाय, मी स्वराली वैभव खोमणे, म्हणजे सखा माझा पांडुरंग या सिरियल मधली तुमची आवडती सखू.
आता थांब, मला बोलू दे. तूच किती वेळ बोलत राहशील? हं?
मला पूर्ण तरी करू दे.
बोल बोल बाबा बोल.
आज फिल्मी गप्पा मधून एक दीदी आली आहे आमचा इंटरव्ह्यू घ्यायला.
हा, झाला आता बोल, मी बोल.
बोल.
हं? मी रेवंत महादेव काकडे म्हणजेच सखा माझा पांडुरंग या मालिकेमधला पांडू.
बोलच होत ना खूप. बोल.
बोललो बोललो.
बोलत होतो, थांब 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 मी बोलतो.
आता बोल ग, तुला पण बोलायचं होतं ना केवढ्या वेळचा, आता बोल.
हा खूप मस्ती करतो.
Same same to you.
बरं मित्रांनो, तुम्ही पाहतच आहात की इथे स्वरा आणि हा छोटासा मस्तीखोर असा यांची काय मस्ती चालली आहे. तर माझं नाव स्वरा आहे आणि हिचं नाव स्वराली आहे.
खरं
हो,
खरं
येस. आणि तू पण माझ्यासारखीच आहेस, मस्त गोड अशी. सो काय सांगाल तुमच्या सिरियल बद्दल आणि तुमची ऑन सेट काय मस्ती चालते, हा किती त्रास देतो आणि ही दीदी पण तुला किती त्रास देते हे मला सांग.
नाही, ऐका ऐका, बोलताना भांडण होते.
मला खूप त्रास देते.
मग आधी तुम्हीच सांगा, आधी कोण बोलणार?
कोण बोलायला पाहिजे?
हा चालेल, बोलतो, पण मी थोडा बोलणार हा, मागासारखं तू नको बोलूस.
तू बोल.
नाही, लय बोलायचं होतं ना. हा, मी थोडं बोलणार.
बोलशील आता?
हो बोल ना, जरा थांबशील. आम्ही सेटवर खूप मजा करतो, खूप मस्ती करतो. जास्त मी नाही करत, पण ही करते.
पुढे बोल जरा.
मी काय बोललो, मी थोडंच बोलणार आहे. आता बोल ना तू.
झालं बोलून मी?
हो.
तर हा माझ्यापेक्षा जास्त मस्ती करतो आणि आम्ही सेट
आता मी बोलतो.
आम्ही सेटवर खूप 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 मजा करतो.
ही माझ्यापेक्षा जास्ती मस्ती करते माझ्यापेक्षा.
आणि मला जास्त आणि मला जास्त आप्पा आणि विठुराय आवडतो आणि हा आवडतो.
मी तर ना मी तर नसेल आवडत तिला, म्हणून माझं नावच नको घेऊस.
आम- आम्हाला इथे खूप जण चॉकलेट्स देतात, म्हणजे जास्त चॉकलेट आम्हाला प्रवीण दादा देतो, मेकअप दादा.
मी मी दादा, प्रवीण दादा कधी तो डेअरी मिल्क देतो, वेफर देतो, कधी चोळी देतो, स्मूदी स्मूदी आपल्याला एकदा दिलेलं, पण मी पिलो एक सेकंदात.
कधी वेफर्स देतो, कधी ज्यूस देतो, कधी स्मूदीच देतो. मी पण बोलले.
ओके मॅडम, आता बोला ना पुढे. हम्म?
बरं, डायलॉग्स तुम्ही कसे पाठांतर करता?
आता मी बोलतो मी बोलतो मी पहिला आम्ही स्क्रिप्ट घेतो, मग पूर्ण लाईन्स पाठ करतो, मग लाईन पाठ झाले की आम्ही दोघे एकदा बाहेर करतो, मग तिथे सेट वर करतो.
आधी आम्हाला स्क्रिप्ट देतात, मग अं, आधी मम्मी मला वाचून दाखवते, मग मी वाचते, मग आम्ही दो सगळे रिडिंग करतो जे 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 सीन मध्ये असतात ते, आणि मग आमच्याकडून सर रिहर्सल करून घेतात, मग आम्ही शूट करतो.
टेक टेक बोल टेक.
बरं सखू, तुझं मेन कॅरेक्टर आहे या सिरियल मध्ये, तर असं कधी झालेलं आहे का की एकदम छान शॉट दिलेला आहे आणि सगळ्यांनी कडकडून टाळ्या वाजवलेल्या आहेत आणि तुझं कौतुक केलेलं आहे?
अं, झालंय.
सांग बरी एखादी आठवण.
ते हरी- अं, दिनू काकांना बरं नव्हतं वाटत असा एक सीन होता ना, त्याच्यात मला खूप बोलायचं होतं विठुरायाबद्दल तेव्हा.
ओके,
आणि आधीच्या सिरियल वरती पण एकदा झालेलं आहे, म्हणजे सगळी स्क्रिप्ट मलाच बोलायची होती, दहा बारा पेजेस होते, मलाच बोलायचं होतं तेव्हा पण.
वाव. पण खरं सांगा आता मला, शाळेमधले लेसन्स पाठ असतात का पण असे? वाव. आता शाळेचा विषय निघाले तर मला खरं खरं सांगायचं, या वर्षी किती पर्सेंटेज मिळाले, एक्झाम झाली तर पेपर कसे गेले?
सगळे टीचरनी मला सांगितलं की मी पास झाले आहे, पण मार्क्स आले नाहीत अजून.
ओके. आणि मला तुझ्याबरोबर तुझ्याबद्दल कळलेलं आहे की तू यंदा फर्स्ट आलेला आहेस, तर तू कसा काय अभ्यास केला?
मला जरा कट झालं, गॅप भेटला की अभ्यास अभ्यास, मग अजून एक सीन आला, कट झाला की अभ्यास, मग असंच करत.
ब्रेक मिळाला की अभ्यास.
तेच बोलते रे मी, माझं आता चालू आहे, तू कशाला बोलते मध्ये मध्ये? हा?
तू बोलतोस ना म्हणून बोलते मी.
आता जरा गप्प बसशील, मला बोलू दे. हा, तेव्हा अं, जरा ब्रेक भेटला तर करतो, आणि जेवणामध्ये ब्रेक भेटला तर जेवतो. आणि मग
मग आपण ब्रेक मध्ये जेवतोस ना जेवणाच्या?
मला पुढचं बोलून देशील कसं माझं तूच बोलशील ना?
मी बोलते. मी रेवान महादेव काकडे बोलू?
इक्वल प्रेम करतात. ओके.
Okay over.
बरं, पण मला रेवांकडून परत पहिला ऐकायचंय. रेवान, सांग बरं तुझं काय काय.
की ते मला भाई समजतात. मला रोज एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पप्पी देतात आणि मिठी पण मारतात आणि चुकलं तर ओरडत पण नाही, सांगतात पण आणि माझ्यावर खूप प्रेम करतात. सकाळ संध्याकाळ रात्री नुसतं पप्पी देत राहतात, मिठी मारतात, म्हणून ते मला खूप म्हणजे खूप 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 आवडतात आणि ते माझे भाई पण आहेत. आता बोल, तुझं काय बोलायचं होतं ते.
एक एक विचारू एक विचारू मी?
आता ओके स्वरा.
तू सगळं माझ्याकडे हळू असं हळू बघून का बोलत होतास?
नको.
आणि सकाळ रात्र पप्पी देत राहतात, तू काय त्यांच्या बरोबर राहतोस?
हो हो ग माझी देवी, हो.
त्यांच्या घरी जातोस?
हो.
बोलता होतास तुम्ही माझ्या घरी या, मी नाही येणार.
बरं, सो- आता तू मला सांग स्वराली की काय कसं काय वाटतं इकडे डायरेक्टर सरांबरोबर काम करताना किंवा कशा प्रकारे तुला छान सांभाळून घेतात किंवा तुझ्यावर किती प्रेम करतात?
ते माझ्यावर खूप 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 म्हणजे आमच्या दोघांवर इक्वल प्रेम करतात असं बघू नकोस.
हा हा हा
इक्वल करतात. आम्ही सत्ता आहोत, म्हणजे त्यांच्या त्यांची बर्थडे सेम आहे.
माझं पण सांगा, माझं पण सांग.
सांगते ना, हे बघ, त्यांची बर्थडे सेम सेम आहे, सेवन सेवन, माझी पण सेवन, पण फक्त
सेव्हन्थ what?
माझी सप्टेंबर आहे, त्यांची फेब्रुवारी, मंथ चेंज आहे.
Okay.
आणि ह्याचं नोव्हेंबर आहे, तो थोडासा आहे अर्धा, म्हणजे त्याच्यात वन आणि सेवन येतो, सेव्हन्टीन.
ए ए बाई, ए बाई, मला बोलू दे, माझं आता चालू आहे ना.
मी बोलते ना, वन सेवन येतो ना सेव्हन्टीन, म्हणून तो थोडासा सत्ता आहे.
माझा बर्थडे
आणि सर मला फ्लाइंग किस देतात, ते मला मिठी मारतात, चुकलं तर ते समजावून सांगतात. म्हणजे जर मी एखादी ऍक्शन समजली विसरले ना तरी ते मला परत सांगतात. बैल ए बैला बोल. <laughs> कोण करत मग?
बैल. अरे मी काय स्वतःला बैल बोलून घेतोय. मला काय माहिती.
प्रेक्षकांना तुम्ही पाहत आहात, हे दोघं अजिबात थांबत नाहीयेत आणि यांची निरंतर भांडणं ही अशी चालूच राहणार आहेत. आपण एकदा सेट व्हिजिट या दोघांबरोबर करून घेणार आहोत. सध्या तात्पुरता ह्यांचा आता शूट लागणार आहे म्हणून मी यांना जास्त वेळ इकडे त्रास देत नाहीये. आपण इथेच इंटरव्ह्यू थांबवूया. आपण सेट व्हिजिट यांच्याबरोबर नक्की करून घेऊया आणि आपण नेक्स्ट टाइम गेम मस्तपैकी घेऊन येणार आहोत.
नाही.
यांच्याबरोबर छान गेम खेळूया. त्यावेळेला ह्यांचा निरागसपणाही तुम्हाला त्याच्यातून कळेल. यांची मस्ती अशी निरंतर चालत राहणार आहे. सो प्रेक्षकांना काय सांगशील पहिला तुम्ही दोघांनी तुमच्या सिरियल बद्दल ते शेवटचं सांगा.
सखा माझा पांडुरंग ही सिरियल काय आला?
काय नाही, बोल बोल बोल.
सखा माझा पांडुरंग ही सिरियल रोज बघा, दर संध्याकाळी साडेसात वाजता लागते
आपल्या सन मराठीवर.
आणि बघायचं विसरू नका.
हा.
आणि लहान मुलांनी पण बघा, कारण याच्यातून मला खूप शिकायला भेटतंय. म्हणजे समोरचा जरी आपल्याशी वाईट वागत असला ना तरी आपण नीट वागायचं. म्हणजे जर मालक आजोबा आम्हाला त्रास देतात ना, मग त्यांना विंचू चावला तरी मी बुवा आजोबांकडून त्या रिक्वेस्ट केली की त्यांना बरं करायचं.
पण मी पांडू आहे पांडू, मी सखूचा त्रास सहन करून घेत नाही, म्हणून त्यां- म्हणून त्यांना विंचू चावला त्याच्यावर हात ठेवून डायरेक्ट मी पळालो. हम्म?
पण पांडू, तू तुझ्या लहान मित्रांना काय सांगशील तुझ्या सिरियल बद्दल?
की माझे सिरियल रोज बघा, लहान मुलं पण बघा, मोठे माणसं पण बघा, कारण की या सिरियल मधून लय शिकायला भेटते आपल्याला. काय बघतीये?
बरं, देवाची सिरियल आहे तर एखादा अभंग, एखादी कविता किंवा असं काही येतंय दोघांपैकी कोणाला?
हम्म येतं मला. वक्रतुंड वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम शांती शांती शांती.
चला तर मित्रांनो, आपण ह्याच मोमेंटवर आता हा इंटरव्ह्यू संपवूया आणि लवकरच भेटू सेट व्हिजिट सोबत आणि छान या गोड अशा बालकलाकारांसोबत. Okay, thank you so much Swarali, thank you so much Revan. <laughs> आता नाही ना भांडणार?
नाही, पण कधी कधी झालं तर कधी कधी भांडू शकतो, पण असं रोज नाही भांडणार आम्ही.
<laughs>
हा, कोणीतरी माझ्याशी रोज भांडत ना.
आणि कोणीतरी बोललेलं की मी तुला आयुष्यात एक महिना, हजार महिना, दोनशे करोड वर्ष बोलणारच नाही आणि रोज भांडणार पण.
हा,
हा. हम्म.
आणि मला कोणी बोललं होतं की मी तुझ्याशी आयुष्यात बोलणार नाही.
माझीच कॉपी करून बोलते का ग तू? हा?
मी खरं खरं सांगते.
आणि माझी कॉपी का करते?
चला आता सगळ्यांना बाय करा,
बाय, भेटू लवकरच.
भेटू लवकरच.
नक्की बघा हा सिरियल सखा माझा पांडुरंग.
बाय.